सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक येवला ते नांदगाव या दरम्यान प्रवास करणाऱ्या वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी. मनमाड दौंड लोहमार्गावरील येवला तालुक्यातील नगरसूल गेट 2 दिवस बंद असणार असल्याची माहिती एका परिपत्रकाद्वारे जाहीर करण्यात आली. मध्य रेल्वेच्या सिनियर सेक्शन इंजिनियर यांच्या सहीनिशी जारी करण्यात आलेल्या एका माहितीपत्रकानुसार रेल्वे वडगाव येथील रेल्वे फाटक क्रमांक 77 किमी 479 येवला नगरसूल मार्गावरील हे गेट मेंटेनन्सच्या कामासाठी दिनांक 27 जुलै व दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 8 या वेळेत बंद असणार असल्यामुळे या मार्गाने ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असं आवाहन मध्य रेल्वेच्या वतीनं करण्यात आलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.